नमस्कार, आज आपण आलेलो आहे खुडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे निमगाव पाटी महालिंगेश्वर रोड येथे शत्रुघ्न अण्णा काळे यांच्या घरी स्वर्गीय घटप्रभा चॅम्पियन विकास मेटकर यांचा हौशा या बैलाचा मुलगा यांच्याकडे नैसर्गिक रत्नासाठी आहे.
चल
या बैलाची मुलाखत घेण्यासाठी व संपूर्ण माहिती घेण्यासाठी आपण यांच्या घरी आलेलो आहे.
चल.
पाहू शकता, जातीवंत वंशावळीतून नामांकित वळू आणि सुंदर आखीव रेखीव देखणी पैदास. ज्या वळूची तुम्ही पाहिलं असेल, अलगावाडी, तालुका रायबाग, जिल्हा बेळगाव व घटप्रभा, तालुका गोकाक, जिल्हा बेळगाव या घटप्रभा यात्रेमध्ये हौशा बैलाचे भरपूर खिल्लार खोंड आलेले होते. चांगले नामांकित देखणे आखीव रेखीव खोंड आलेले होते. तशाच प्रकारचा हौशा बैलाचा मुलगा यांच्याकडे एक आहे, त्याची माहिती घेण्यासाठी आपण आलेलो आहे. नमस्कार मला आपलं नाव सांगा पूर्ण,
नमस्कार, माझं नाव शत्रुघ्न आण्णा काळे, राहणार खुडूस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
Mobile number.
ब्याऐंशी सदोतीस एक्क्याण्णव अठ्ठावीस सहासष्ट.
किती वर्षापासून वळू क्षेत्रामध्ये काम करताय?
एक दहा वर्षापासून आपण वळू क्षेत्रात कार्य काम करतो.
याच्या आधी कुठले कुठले वळू होऊन गेले आपल्याकडे?
ह्याच्या आधी आता काय तर सांगा, लय बदलून गेलं.
तरी पण आठवणीत असणार आहे.
माझ्या घरच्याच गाईचा एक काळा मोरा होता, सोन्या म्हणायचा.
हम्म
डपलापूरच्या मान्यापासून एक आणला होता मी. नंदिकेश्वरच्या मेजरपासून एक आणला होता खोंड असताना.
हम्म
तीच वळू तयार केली ना मी.
हा केवढा असताना घेतला होता?
हा मी आणून पाच महिने झालं.
पाच महिने झाले.
हा
हा कुठून घेतला होता?
हा नंदिकेश्वरचा मेजर.
नंदकिशोरचे कोणते मेजर
मेजर ती काय काय संजू का काय,
त्यांच्याकडून घेतला होता?
हा घराने मेजर कोण घेतला.
गरंडे मेजर.
हा
मग त्यांनी कुठला म्हणून तुम्हाला दिला हा?
मला हा त्याने हौशीच्या पोटचा खोंडा म्हणून दिला.
हौशीच्या पोटचा खोंड आहे.
हा
किती दाते आहे आता हा?
दोन दाती.
दोन दाते.
हम्म.
गायींनी तर नैसर्गिक रेतनासाठी सुरू आहे.
चालू आहे. एक दीडशे गाय भरवले ते मी आतापर्यंत.
आतापर्यंत दीडशे गायी भरवल्या.
हो हो.
कुठून कुठून गायी येतात आपल्याकडे?
गाय माझ्याकडे एक तीस किलोमीटरवर येते त्या. पंढरपूर, माळशिरस.
घरपोच सेवा देताय की घरीच यावं लागतंय?
घरपोच सेवा बी देतोय आणि घरी बी येते ते.
किती किलोमीटर पर्यंत घरपोच सेवा देताय?
एक तीस किलोमीटर पर्यंत जा देतोय घरपोच सेवा.
घरपोच सेवा. एक गाय भरवाय किती फी घेताय?
एक गाय बरोबर हजार रुपये घेतो मी.
हजार रुपये घेताय.
हा
गाय जर समजा महिना सव्वा महिन्यात उलटली तर परत फी द्यावी लागते?
रिप रिपीट करून देतो मी.
पुन्हा भरून देत आहे फीची, पुन्हा फी घेत नाही.
हो, देतो. अजिबात सुद्धा एक रुपया सुद्धा घेत नाही.
त्याला आणल्यापासून काय काय काळजी घेतली ह्याची?
काय नाही, ह्याच्या रोजच्या रोज धुणं पाणी आहे, ह्याला दोन टायमाला खुराक देणं, थोडा ह्याला शेंगपेंड आहे, अं, भरडा आहे, गव्हाचं पीठ आहे, सातू आहे.
काय खुराक चारताय आता ह्याला तुमच्याकडे? वळू परवडतात का असं म्हणजे अं, सांभाळायला की?
अं, हवस असल्यामुळं काय परवडतच नाही. ज्याला नाद आहे त्याला वळू क्षेत्र परवडतच ना, आणि ह्याची सेवा करण्याला कधीच कमी पडत नाही.
नाही नाही, कसं आहे असं गाई किती प्रमाणात येतात त्याच्यावर अवलंबून आहे ना.
हा. गाई माझ्याकडे रोज तीन चार तीन चार गाय लावतो मी, त्याच्यामुळे परवडतेच ना मला.
त्याची पैदास वगैरे आता पडलेले आहेत का आसपास बघणे?
नाही ना, अजून आताशी पाच महिना झाला आणून मी ना.
पाच महिने झाले फक्त
हा.
आताशी सुरू केलंय.
हा.
पाहू शकता यांच्या घरच्या पण दोन गायी याच्यापासून भरलेल्या आहेत. अशा प्रकारचा सुंदर आखीव रेखीव देखणं आहे आणि सुंदर जातीवंत पैदाशीतून असा वळू आहे. पाहू शकता नैसर्गिक रेतनासाठी सुरू आहे. ज्यांना कोणाला नैसर्गिक रेतन करायचं असेल त्यांनी मालकांशी अवश्य संपर्क साधा. नैसर्गिक रेतनासाठी वळू चालू आहे. सुंदर जातीवंत पैदास पडते. या वर्षी देखील घटप्रभा चॅम्पियनशिप मध्ये भरपूर ह्याच्या ग- हौशा बैलाच्या कालवडी आणि खोंडांनी नंबर काढलेला आहे. म्हणजे ह्याची पोहोच पावते आहे की त्या वंशावळीतून खूप सुंदर आखीव रेखीव देखणी पैदास होते. अशी प्रत्येकाला वाटते की आपल्या दारात एकतरी अशी सुंदर आखीव रेखीव देखणी पैदास असावी. त्याच्यासाठी अवश्य संपर्क करा मालकांशी. आणि मालकांचा आवर्जून गोटा पाहण्यासारखा आहे. खूप जातीवंत आखीव रेखीव सुंदर देखण्या गायी आहेत. दुधाच्या वंशावळीतून गायी आहेत आणि सुंदर जातीवंत वंशावळीचे पैदाशीच्या एकदम उत्तम प्रतीच्या खिल्लार सांभाळलेले आहेत. आपण वळू जी घेतला हा ते काय आवडलं म्हणून घेतला?
हा. तो जातीला चांगला आहे, दिसाय देखणा आहे, शिंगतोंड चांगला आहे, पल्ला त्याला चांगला आहे, त्याचं शरीरयष्टी चांगली आहे.
खिल्लारमध्ये भोवरे जे बघितले जातात
हा.
ते वळू वळूमध्ये भोवरे असणं गरजेचं आहे का? वळूमध्ये भोवरा नसला पाहिजे?
वळूमध्ये भोवरा कसलाही नसला पाहिजे.
म्हणजे वळूमध्ये फक्त दोनच भोवरे असले पाहिजे, दोनच भोवरे फक्त, कपाळाचा एक आणि वशिंडीच्या पाठीमागे एक, वितीचा एक.
दोनच भोवरे असतात. हा, कपाळावचा एक आणि वशिंडीच्या पाठीमाग पाठीमागचा एक. पाठीमाग. हा.
भोवरे असेल तर त्याचा परिणाम खरंच होतो का काय?
होतो ना, ती विक वासरू म्हणजे विकतच नाही ना, त्याला किंमतच कमी येते ना.
किंमत कमी येते, विकलं जात नाही.
हा. हा.
खांडफासोळी म्हणजे काय असते? बरेचसे लोक कमेंट करून विचारतात.
खांडपासूळ म्हणजे अं, साईडला जी बरकडी असते त्या ती अर्धी बरकडी असते, त्याला खांडपासुळी म्हणायचे.
ते अर्धे असते आणि त्याचा परिणाम काय होतो बैलाच्या शरीरावर?
ती शरीरावर म्हणजे ती विकत नाही ना खा अर्ध्या बरकडीचं.
म्हणजे बैल ज्यावेळेस ताकद लावला जातो त्यावेळेस ती फासोळ्या आत रुतल्या जातात, त्याच्यामुळे बैलाला ताकद लावता येत नाही, त्याच्यामुळे बैल खाली बसतो, त्याच्यामुळे त्याला खांडफासोळी म्हटलं जातं.
हा. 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 चल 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 मग.
पाहू शकता अशा प्रकारचे आखीव रेखीव देखणे पण आहेत. गळचेपी कुठं असते सांग?
ठीक आहे. इथं त्या साईडला इथं खोचीत असते,
म्हणजे भोवरा असतो का बारीक सुळी असते?
अशी बाहुऱ्यासारखी एक चुटकी असते.
सुळी असते गळचेपी म्हणजे.
हा. हा.
आणि जो मोठा भोवरा असतो तो
तो हित आहे वर वशिंडीवर.
नाही, गळ्याला पण भोवरे असतात बऱ्याच वेळा.
अं, गळ्याचा नाही बाहुरा, हिथं बी असतो की बाहुरा असते साईडला बघली.
हा,
हा.
ते चालत नाही, सुळी भोवरा चालत नाही.
नाही चालत, नाही चालत, चालत नाही.
पाहू शकता बऱ्याच लोकांनी कमेंट केलत्या की भोवरा असलं तर काय होतंय, नसलं तर काय, आणि खंडपासोळी म्हणजे काय? तर तुम्हाला मालकाने सांगितले जाईल खंडपासोळी म्हणजे काय किंवा भोवरा असावा किंवा नसावा. जुन्या जाणकारांचं सगळ्यांचं एक ही एकच मत येतंय की जनावरांमध्ये दोनच भोवरे असावे, एक कपाळावर आणि एक वशिंडीच्या मागे सहा बो सहा किंवा एक वितीवर भोवरा असावा. आता ज्यांना पाळायचे ते आपल्या मनाने पाळू शकतात, परंतु त्याचे काहीतरी जुन्या जाणकारांना त्याचे परिणाम दिसले असतील किंवा त्याच्या मागे अनेक कारणं असू शकतात.
ज्यांना जसं आवडेल तसं खिल्लार सांभाळा, परंतु प्रत्येकाने दारात एक तरी खिल्लार सांभाळा आणि अशा जुन्या जाणकार व्यक्तींचं मत अवश्य घ्या. तुम्ही खिल्लार पा पाल पालन करताना तुम्ही गाय पाळा, खोंड पाळा, परंतु अशा जुन्या जाणकार मान लोकांच्या गोठ्याला अवश्य भेट द्या, त्यांच्याशी विचार विनिमय करा, त्यांच्या संपर्कात राहा. ते तुम्हाला योग्य वेळ मार्गदर्शन करतील. मग ते रेस क्षेत्रात असो किंवा वळू क्षेत्रात असो, त्या क्षेत्रात अ, होण्याआधी वर्ष सहा महिने तुम्ही त्या क्षेत्रामध्ये पहा, फिरा, काम करा, नंतरच तुम्ही त्या क्षेत्रात उतरा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मला पुन्हा एकदा मोबाईल नंबर सांगा.
ब्याऐंशी सदोतीस एक्क्याण्णव अठ्ठावीस सहासष्ट.
व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
हां.